स्वागत आहे आपल्या सर्वांचे तुमच्या आवडत्या चॅनलवर. म्हणजेच आज आपण बोलणार आहोत त्या शोबद्दल ज्याची चर्चा महाराष्ट्रात दरवर्षी सर्वात जास्त चर्चा होते. होय, तोच म्हणजेच Bigg Boss Marathi six. नवीन सीझन जवळ आला आहे आणि एकच प्रश्न सगळ्यांच्या मनात फिरतोय, यंदा घरात कोण येणार, कोण मनोरंजन करणार आणि कोण उडवणार पूर्ण घराचे भान. तर तुमच्यासाठी मी घेऊन आले आहे बिग बॉस मराठीची सर्वात चर्चेत असलेले संभाव्य कंटेस्टंट यादी, ज्यात आहे टी व्हीचे सुपरस्टार, सोशल मीडियावरचे धडाकेबाज चेहरे, लावणीच्या रंगमंचावरून धुमाकूळ घालवणाऱ्या कलावंत आणि तरुणाईची फेवरेट चेहरे. ही यादी फक्त नावांची नाही, तर प्रत्येकाच्या बिग बॉस गेमची झलक दाखवण्याची आहे. त्यांची शैली, त्यांचे स्ट्रेंथ, ते घरात कसा गोंधळ घालू शकतात याचा एकदम एक्सक्लुसिव्ह अंदाज. तर तयार राहा राहा कारण पुढे तुम्ही पाहणार आहात धडाक दहा संभाव्य स्पर्धकांची धमाकेदार ओळख, जी तुम्हाला बिग बॉसचा माहोल आधीच अनुभवायला लावेल. चला तर मग सुरुवात करूया. आणि आज आपण या शोबद्दल बोलणार आहोत, त्या शोबद्दल ज्यामुळे महाराष्ट्रात दरवर्षी प्रचंड चर्चा, भांडण, मैत्री, गेम चेंजर, मनोरंजनाची वादळे उठतात. होय, मी बोलते Bigg Boss Marathi six बद्दल. या सीझनमध्ये कोण येणार, कोण घरात आग लावणार, कोण गेम पलटी करणार आणि कोण ठरणार महाराष्ट्राचा नवा फेवरेट. आज मी घेऊन आले आहे Bigg Boss Marathi सिक्सचे दहा संभाव्य आणि चर्चेत असलेले कंटेस्टंट आणि प्रत्येकाचा बिग बॉसमधला अंदाज, गेम स्टाईल आणि इम्पॅक्ट समजावून सांगणारा फुल तीन फुल फुल अंदाज. चला तर मग बघूया, सुरुवात करूया. पहिलं म्हणजे रसिका सुनील. हे नाव येताच महाराष्ट्रातील प्रेक्षकांच्या डोळ्यासमोर येते एक गोड, खट्याळ, ॲटिट्यूडने भरलेली व स्टायलिश मुलगी. माझ्या नवऱ्याची बायको मालिकेपासून रसिकाने कमावलेली लोकप्रियता आजही तशीच टिकून आहे. बिग बॉसमध्ये तिचा गेम कसा असेल? रसिका म्हणजे कॉन्फिडन्स, क्लास आणि ॲटिट्यूड. ती भावनिकदृष्ट्या स्ट्रॉंग आहे, म्हणून घरात तिला लोक सहजपणे टार्गेट करू शकणार नाहीत. टास्कमध्ये ती हंड्रेड पर्सेंट देणाऱ्या कंटेस्टंटपैकी एक असणार. घरात भांडण झालं तरी ती शांतपणे, शब्दांच्या स्टाईलने उत्तर देणारी मुलगी आहे. Entertainment factor. Rasika big बॉसला स्टाईल, ग्रेस आणि ब्युटी देईल, पण गरज पडली तर फायर ब्रँडही बनेल. नवतरुण, फॅमिली ऑडियन्स दोघांकडून तिला भारी सपोर्ट मिळणार आहे. दुसरं नाव आहे ईशा केसकर. म्हणजे सौंदर्य, साधेपणा आणि स्ट्रॉंग पर्सनॅलिटी यांचा उत्तम संगम. तिने सिरियलमध्ये साकारलेली शांत पण हट्टी भूमिका आजही लोक विसरू शकत नाही. बिग बॉसमध्ये तिचा अंदाज कसा असेल? ईशा फार शांत स्वभावाची आहे, पण जेव्हा तिच्या सीमारेषा कोणी ओलांडतो तेव्हा ती फार स्ट्रॉंग होऊन उभी राहते. ती घरात स्ट्रॅटेजी खेळेल, अनावश्यक भांडणात पडणार नाही. तिचा वावर घरात सकारात्मक घेऊन येईल. Why she is perfect for Bigg Boss? ती शांत पण स्ट्रॉंग कंटेस्टंट म्हणून घरात लोकांना प्रभावित करू शकते.
तिसरं म्हणजेच Instagram blogger, social media icon Vishal Phale. Vishal Phale हे नाव आज तरुणांमध्ये अत्यंत लोकप्रिय आहे. त्याचे dialogues, attitude, rowdy style social मीडियावर हिट. बिग बॉसमध्ये त्याचा गेम कसा असेल? तो घरात युथ अँगल घेऊन येईल. टास्कमध्ये धमाका, भांडणात मेंटल स्ट्रेंथ, कुणालाही डायरेक्ट उत्तर देण्याची हिंमत. तो मोठा ट्रेंड सेटर ठरू शकतो. इन विशाल बिग बॉसला व्हाईब, ॲटिट्यूड आणि नवी ऊर्जा देऊ शकतो. त्यानंतर येईल सिंगर, बीबी हिंदी फेम राहुल वैद्य. राहुल वैद्यचं नाव घेतलं की बिग बॉस हिंदीचा हंगामा सगळ्यांना आठवतो. राहुल हा खूप शांत पण योग्य वेळी योग्य आवाजात उठवणारा खेळाडू. बिग बॉस मराठीमध्ये त्याचाच प्रभाव. त्याला कधीच बिग बॉसचा अनुभव आहे, म्हणून तो घरातील पॉवर डायनॅमिक समजून खेळू शकतो. त्याचा आवाज, व्यक्तिमत्व आणि डिसेंट नेचर ऑडियन्सला आवडेल. रोमा रोमॅन्सिक अँगल नसेल पण स्ट्रॅटेजी गेम नक्की असेल. त्यानंतर असेल समीर पाटील. समीर पा म्हणजेच कॉमेडी किंग. समीर पा हा विनोदी टायमिंगसाठी ओळखला जातो. त्याच्या एंट्रीने संपूर्ण घरात हलकी फुलकी वायब येणार. बिग बॉसमधील रोल हाऊस एंटरटेनर, सर्वांचा लाडका सदस्य, भांडणात जास्त न पडणारा, वातावरण हलकं करणारा, पण गरज पडली तर तो त्याचा मुद्दा मांडतोच. फॅमिली ऑडियन्सच्या या फेवरेट कॅटेगरी असेल, ऑडियन्सचा फेवरेट कॅटेगरी असेल. अंशुमन विचारे, ॲक्टर आणि होस्ट. सहावा अंशुमन विचारे हा म्हणजेच अनुभव, वि विनोद आणि प्रचंड लोकप्रियता. तो घरात होस्ट टाईप रोल निभावेल. सर्वांच्यात बॅलन्स राखणारा कंटेस्टंट. टास्कमध्ये स्ट्रॉंग पण घरामध्ये घरातील सिच्युएशन शांत करू शकणारा म्हणजेच अंशुमन विचारे. कधी कधी जास्त व्यक्ती जास्त शांत व्यक्ती शोमध्ये ओव्हर शॅडो होतात, परंतु त्यांची फॅन फॉलोईंग जबरदस्त आहे. त्यामुळे नक्की हे देखील perfect of Bigg Boss Marathi. Gaurav More, comedy actor, महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम गौरव मोरे म्हणजेच हसण्याचा राजा. हा माणूस आल्या आल्या घरात हसा पसरवेल, इतकी हसा पसरवेल की सर्व हसून मोकळे होणार. हाऊस एंटरटेनर, सर्वात एंगेज ठेवणारा, कमी भांडण जास्त फन, पण टास्कमध्ये अत्यंत गंभीर असा हा गौरव मोरे. विनोद, इमोशन, कष्ट यामुळे गौरवला सर्वात जास्त जनता सपोर्ट मिळू शकतो, म्हणून हा देखील बिग बॉस मराठीमध्ये येण्याची संभाव्य शक्यता आहे. त्यानंतर सर्वात फेमस आणि आठवं म्हणजेच गौतमी पाटील, लावणी queen, social media star. Gautami Patil ही महाराष्ट्रात प्रचंड चर्चेचा विषय. तिच्या लावणीने संपूर्ण महाराष्ट्र वेडावले आहे. बिग बॉसमध्ये ती अशी कशी दिसेल, तोडून बोलणारी कशी असेल, सर्वांना पाहायची उत्सुकता तिला देखील असेल. आत्मविश्वास कमाल आहे तिच्यात, कुणालाही परतफेड करणारी. डान्स टास्कमध्ये ती अनबिटेबल. घरात ग्लॅमर, ॲटिट्यूड आणि ड्रामा वाढवणारी. She will lead woman empowerment angle also.
नववं म्हणजे जयवंत वाडकर, सिनियर ॲक्टर. जयवंत वाडकर म्हणजेच ठाम व्यक्तिमत्व, अनुभवी कलाकार. त्यांना आवाजच इम्पॅक्टफुल आहे इन बिग बॉस. ते घरात एक शिस्त लावणारा मेंबर असतील. म्हणजेच ठाम व्यक्तिमत्व, अनुभवी कलाकार, त्यांचा आवाज इम्पॅक्टफुल आहे. ते घरात एक शिस्त लावणारा मेंबर असतील. त्यांचे सल्ले घरातील वाद प्रतिवाद कमी करू शकतात. काही कंटेस्टंट त्यांना खूप मान देतील, काहींना त्यांचा स्वभाव जड होईल, काहींना आवडणार नाही. सिनियर कंटेस्टंट म्हणून त्यांना भारी रिस्पेक्ट मिळेल. त्यानंतर दहावं नाव म्हणजेच Hindavi Patil, actress plus influencer and social media star Hindavi Patil. ती सोशल मीडियावर लोकप्रिय. तिचा लुक, तिचा स्टाईल स्टेटमेंट आणि तिचे रील्स आजकाल ट्रेंडिंग असतात. बिग बॉसमध्ये कशी असेल? ग्लॅमरस, मॉडर्न आणि स्मार्ट स्ट्रॅटेजिक प्लेअर. घरात काही पुरुष करण्यासोबत मजबूत बॉन्डिंग, कधी कधी भावनिक सीनही. तिच्यामुळे शोमध्ये प्रेम, मैत्री आणि ड्रामाचा तडाखा येऊ शकतो. म्हणून हिला देखील शोमध्ये येण्यास संभाव्य प्लेअर येऊ शकते. युथ एंटरटेनमेंट म्हणून हिंदवी पाटीलचे नाव देखील आहे. ते आहेत तर मग बिग बॉस मराठीचे दहा संभाव्य कंटेस्टंट स्पेशल. यातील प्रत्येक कलाकार वेगळ्या शैलीचा, वेगळ्या स्वभावाचा आणि वेगळ्या फॅन फॉलोईंगसह येणार. <coughs> जर हे सर्व एकाच घरात आले तर भांडण होणार, टास्क धडाकेबाज होतील, मैत्री, प्रेम, काट कटकारस्थान आणि ड्रामा सगळं होणार आणि आम्हा प्रेक्षकांसाठी, आपल्या प्रेक्षकांसाठी एंटरटेनमेंट डबल होणार. तर ही होती आपल्या बिग बॉस मराठीच्या संभाव्य कंटेस्टंटची धमाल यादी. प्रत्येकजण त्याच्या वेगवेगळ्या स्वभावामुळे, वेगळ्या एनर्जीन्समुळे आणि खास व्यक्तिमत्वामुळे घरात एक अनोखा रंग भरू शकतो. आता एकच प्रश्न, यंदा सर्वात जास्त गोंधळ कोण घालणार आणि तुमचा फेवरेट कोण? तुमची मतं नक्की सांगा. तुमचं मत शोच्या चर्चेपेक्षा कमी नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बिग बॉस मराठी हेच नवीन अपडेट्स, स्टोरीज आणि पूर्ण विश्लेषण तुम्हाला इथेच मिळणार. पुन्हा भेटू तुमच्या रोमांचक व्हिडिओमध्ये. स्टे ट्यून. बिग बॉस मराठीची दुनिया आता होणार आणखी मजेदार. धन्यवाद.